नमस्कार मित्रांनो, मी गौरव पुंडे rajyuva pratishthan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्रातील नवोदित कवीला सन्मान व ओळख मिळावी म्हणून rajyuva pratishthan नेहमीच वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करत असतं.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तुमचं नाव जर ब्लॉगवर शोधायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा आपल्या blog ला भेट द्यावी लागेल. क्रोम ॲप्लिकेशनवरती जाऊन तुम्हा सर्वांना www.rajyuvapratishthan.blogspot.com या संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल. जेव्हा तुम्ही या संकेतस्थळाला भेट द्याल तेव्हा त्याचं होम पेज ओपन होईल. होम पेजवरती सर्वात वरती rajyuva pratishthan या यूट्यूब चॅनलचा लोगो दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि नवनवीन व्हिडिओज मिळवू शकता. आपल्या या ब्लॉगवरती ज्या कवींनी कविता पाठवल्या आहेत त्या सर्वांच्या कविता अपलोड केल्या जातात. त्या तुम्ही स्क्रोल करत खाली खाली गेले तर तुम्हाला सर्वांना दिसेल. rajyuva pratishthan आयोजित सर्वात पहिली प्रथम काव्यस्पर्धा आपण आयोजित केली होती, ती मी महाराष्ट्रातला कवी काव्यकट्टा. आपण त्यावर क्लिक केल्यावरती आपल्याला ज्या कवींनी सहभाग घेतला होता त्या सर्वांची नावं येतील. मी महाराष्ट्रातला कवी काव्यकट्टा यामध्ये 27 जिल्ह्यातील 73 कवींनी सहभाग नोंदवला होता. त्या सर्वांचं आपल्याला कविता या ठिकाणी दिसेल. आपले एकूण सर्व 34 पेजेस आहेत, त्यात सर्व आपले दाखवले जातील. त्यानंतर आपण दुसरी राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित केली होती, ती सोनेरी पहाट काव्य स्पर्धा. त्यावर आपण क्लिक केल्यावरती सोनेरी पहाट काव्य स्पर्धेत सहभागी झालेले जे कवी आहेत त्यांच्या कविता आपल्याला मिळतील. आपण खाली स्क्रोल करत गेल्यावरती सर्वांच्या कविता येतील. त्यानंतर आपण या दोन स्पर्धांच्या अभूतपूर्व यशानंतर आपण राजयुवा काव्य कुटुंबाची निर्मिती केली आणि त्यामध्ये आपण मग चित्रकाव्य स्पर्धा, चारोळी जुगलबंदी, तसेच शब्दपंढरीचे आम्ही वारकरी असे अनेक उपक्रम घेत असतो. कविसंमेलन असे अनेक उपक्रम असतात. ज्या कोणाला व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या सर्वांनी जॉईन व्हा. त्यानंतर आपण जो उपक्रम राबवला होता शब्दपंढरीचे आम्ही वारकरी, अविरत स्वरूपाचा उपक्रम आहे. जे त्यात सहभागी झाले आहेत त्या सर्वांचं कविता आपल्याला या ठिकाणी वाचण्यासाठी मिळतील. त्यानंतर आपण चित्रकाव्य स्पर्धा आयोजित करतो, तर त्या चित्रकाव्य स्पर्धामध्ये सहभागी झालेल्या कवितांच्या कविता या ठिकाणी येतील. आपण पहिल्या आठवड्यात rajyuva pratishthan आयोजित चित्रकाव्य स्पर्धेत शिवराज्याभिषेक सोहळा हा विषय दिला होता, हे चित्र दिलं होतं, त्यावरती चित्रकाव्य केलं होतं. तसेच आपण एक अपघाताचा प्रसंग हेही एक चित्र दिलं होतं, त्यावरती सर्वांनी कविता करून त्यात सहभाग नोंदवला होता. यानंतर आपण अशा अनेक स्पर्धा आहेत, त्यामध्ये आपल्याला इथे लेबल्स दिसतील. चारोळी जुगलबंदी, मराठी कविता, वृत्तपत्रांमध्ये ज्या ज्या आपल्या बातमी छापून आल्या आहेत त्या त्या ब्लॉगवरतीच अपलोड केल्या आहेत. स्पर्धकांनी अभिप्राय दिले आहेत तेही आपण पाहू शकतो. ज्या ज्या स्पर्धकांनी म्हणजे आपल्या ज्या स्पर्धा आयोजित केल्या जातात त्याविषयी जे त्यांचे अनुभव आहेत तेही त्यांनी शेअर केले आहेत. त्यामध्ये कवयित्री स्वाती ठोंबरे असतील, त्यांनी त्यांचा अनुभव, त्यानंतर जयश्री देवरे, त्यानंतर आकांक्षा कुंटारे, सिद्धेश उतेकर, नवनाथ ठाकूर, जयश्री जाधव, अशा परत सिद्धेश उतेकर पुन्हा, अशा अनेकांनी आपले अभिप्राय नोंदवले आहेत. तुम्ही संकेतस्थळाला भेट देऊन आपण तिथे पाहू शकता. आपण ज्यासाठी आज हा व्हिडिओ करत आहोत त्यासाठी की तुम्ही तुमच्या ब्लॉगवरती आता असंख्य कविता येत असतात, जात असतात, मग तुम्ही तुमच्या फक्त वैयक्तिक कविता कशा शोधू शकता? तर आपण ब्लॉगला भेट दिल्यानंतर सर्वात वरती शो मेन्यू आहे, त्यावरती आपण सर्च बटनावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या कविता शोधू शकतात. उदाहरणार्थ आपण घेऊ शकतो की सर्वात जास्त सहभाग जे नवनाथ ठाकूर आहेत ते नोंदवतात आपल्या काव्यस्पर्धेमध्ये, तर आपण त्यांच्या कविता सर्च करू. कवी नवनाथ ठाकूर. आपण ते सर्च केल्यावरती त्यांच्या सर्व कविता येतील. मग त्यांनी पहिल्यांदा स्पर्धक अभिप्राय दिला होता, तो अभिप्राय येतो या ठिकाणी. नंतर त्यांनी शब्दपंढरीचे आम्ही वारकरी याच्यात सहभाग नोंदवला होता, त्याचे देखील येतं आहे. राज्याभिषेक सोहळा ही कविता त्यांनी लिहिली होती, ती देखील येते. माणुसकीची शाळा ही देखील येते. त्यानंतर खाली म्हणजे ज्या ज्या स्पर्धांमध्ये आपण सहभाग घेतला आहे ते येतील. मग सोनेरी पहाट काव्य स्पर्धा, आपण रीड मोर जाऊन त्यांच्या अजून कविता शोधू शकता. त्यानंतर आपण अजून एक एक्झाम्पल म्हणून सर्च करू, कवी सिद्धेश उतेकर यांचं सर्च करणार आहोत आपण. त्यांचं आपण सर्च केल्यानंतर त्यांनी चारोळी जुगलबंदीमध्ये सहभाग घेतला होता. त्यानंतर स्पर्धक अभिप्रायामध्ये ते आहेत. सोनेरी पहाट काव्यस्पर्धा झाली, त्याचे ते परीक्षक देखील होते. त्यानंतर आपण जी चित्रकाव्य स्पर्धा आयोजित केली होती त्यात सोहळा माझ्या राजांच्या ही त्यांची कविता आहे. त्यानंतर शब्दपंढरीचे काव्य वारकरी. त्यानंतर खाली पुन्हा आपण एक चित्रकाव्य स्पर्धा घेतली सर्वात प्रथम, तर ती एक माणसातला माणूस होऊन जग अशी त्यांची कविता खूप छान आहे, सर्वांनी वाचून पहा. त्यानंतर मी महाराष्ट्रातला कवी काव्यकट्ट्यामध्ये त्यांनी सहभाग घेतला होता, त्याचं देखील आहे. अजून एक आपण सर्च करायचं म्हणून म्हटलं, सर्वात जास्त सहभाग नोंदवतात ते कवी दशरथ कांबळे.
तर त्या ठिकाणी तुम्ही सर्च केल्यानंतर त्यांच्या कविता आपल्यासमोर येतील. मग त्यांनी ज्या ज्या स्पर्धांमध्ये सहभाग घेतला होता, चित्रकाव्य स्पर्धा, शब्द पंढरीचे आम्ही वारकरी, अशा अनेक त्यांनी दिलेल्या कविता आहेत त्या खाली येतील. त्यानंतर आपण कवयित्रींमध्ये सर्वात जास्त आणि प्रभातगंध लिहितात, दररोज ग्रुपवरती टाकतात, अशा विजिता चेन्नेकर. आपण सर्च केल्यानंतर त्यांनी सहभाग घेतलेली चालक कविता, त्यानंतर खाली खाली आपण संकट, त्यानंतर भारत मातेचे सुपुत्र असे त्यांच्याही परत त्यांनी ज्या ज्या सहभाग घेतला होता त्या कविता येतील. त्यानंतर आपण पुन्हा कवयित्री रुखसाना मुल्ला यांचं सर्च करून पाहू. प्रेम कवयित्री आहेत, खूप छान कविता प्रेमावरती करतात. त्यांची खाली चारोळी जुगलबंदीमध्ये सहभाग होता. अनैतिक संबंध ही त्यांची कविता, असाच हवा मला माझा जोडीदार ही त्यांची प्रेम कविता. नंतर खाली आई कविता, विश्वासघात, फक्त तू माझी अशी त्यांच्या अनेक कविता आहेत. त्यावरती वेगळंच प्रेम, असं का होतं, वेळ निघून गेली, खूप कविता आहेत. आपण सर्वजण व्हिडिओ पाहत आहात. ज्यांना कविता पाठवायच्या असतील किंवा सहभाग नोंदवायचा असेल त्यांनी खाली लिंकमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही जॉईन होऊ शकतात. तुमचं कुठलंही एक आपण सर्वजणांनी आपला मोलाचा वेळ दिला त्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. तुम्हाला कुठलीही शंका असेल तर तुम्ही पेजच्या सर्वात खाली जाऊन कॉन्टॅक्ट्स असमध्ये तुमचं नाव, फोन नंबर, ईमेल ॲड्रेस आणि जीही आपली शंका आहे ती शंका करून आपण सबमिट करू शकता. आणि आमच्यापर्यंत आपले जो प्रॉब्लेम्स आहेत किंवा सहभागी असेल तो तुम्ही नोंदवू शकता. मनापासून धन्यवाद.